आणि उप महाराष्ट्र केसरी किताब मिळवून दिला ते सचिनराव येलवार या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
भारंदाज डावाचं उत्कृष्ट प्रदर्शन. अडुसष्ट नंतर जेडएस पवार सर. अडुसष्ट किलो.
अय, ते कसं करतंय बघ बरं एकदा, ते नवीन आहे.
सत्तावन्न नाही बावन्न सत्तावन्न बासष्ट बावन्न तयारीला राहा का. भरपूर अजून आठ कुस्त्या होत्या या. नंतर बावन्न किलो तयार राहा. पुढची कुस्ती शंभूराज कोंडे मॅटजवळ या पटकन लाल काशीमध्ये गणेगाव. रोहित धुमाळ पिंपळे निळा काशूम पटकन यायचे. Sagar Kangude Apti red costume, Rohan Sondekar Wajewadi blue costume, Omkar Nalge Inamgaon red costume, Sahil Sarke Navara blue costume. काळापा कोण जिंकलं पहिलं? ब्ल्यू कास्ट्यूम कृष्णा येलबर मोठेवाडी का. हा दोन कुस्त्या चालू आहेत. अर्जुन शंभूराज कोंडे, शंभूराज कोंडे हातवर करा. शंभूराज कोंडे हातवर करा. अरे काशूम घाला पहिले पैलवान. हा रोहित धुमाळ शबास, बरोबर आहे, बरोबर करेक्ट. सागर कानगुडे, सागर कानगुडे चला लवकर लाल काशूम मॅट जवळ या व्यासपीठासमोर. आपटी रोहन सोंडेकर वाजेवाडी निळा काशूम मॅट जवळ या पटकन. Omkar Nalge Inamgaon red costume, Sahil Sarke Navara blue costume, Atharva Karkhile Mandavgan red costume, Sanjay Kolpe Gunat blue costume, Yuvraj Katke Golegaon red costume, Atik Lavkare Atik Lamkani Inamgaon blue costume, Kiran Dhumal Pimple red costume, Ajinkya Holkar Jategaon blue costume, Sarthak Waluj Shindodi red costume, Raju Pawar Vadgaon Rasai blue costume, Kunal Gauri Motewadi red costume, Sai Umap Jategaon blue costume. आणि त्यानंतर बावन्न kilo Sanskar Pawar Chitne red costume, Avinash Chougule Mandavgan Parada blue costume, Sarthak Shendge Maltan red costume, Ganesh Kolpe Mandavgan blue costume, Abhiraj Jagtap Mandavgan red costume, Adhiraj Dhawale Vadgaon blue costume. बावन्न किलो तयार राहा. दोन दोन कुस्त्या आहेत आणि संघाचे उपाध्यक्ष आणि शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे संस्थापक रामभाऊ सासवडे यांनी सूचना दिली, दोन दोन कंटिन्यू कुस्त्या. दीपक वाघचौरे लिस्ट द्या ना, हँडवेल दे उपाध्यक्ष
ए तात्या.
आपले हँडवेल पाठवा. आयोजक चॅलेंज बघूया आपण, काळजी करू नका. पारदर्शक स्पर्धा पार पडली जातील. आपल्याला कॅमेरे आहेत त्याच्यामुळं ऑब्जेक्शन रजिस्टर टाकायचं. थांबा बघा, हा विजय इकडे पाठवत जा. मुंडे मुंडे सर विजय झाल्यानंतर इकडे पाठवा. दोन दोन कुस्त्या चालू आहेत अगदी वेळेमध्ये, कारण प्रचंड प्रतिसाद. अखंड आपल्या जिल्ह्याचं लक्ष आहे मांडवगण फराट्याकडे. शिरूर केसरी मानाची कुस्ती स्पर्धा, जबरदस्त चुरशीच्या लढती आज आणि उद्या. तुफान गर्दीमध्ये वा तोडीस तोड आणि चोडी चोड, चित्त थरारक रोमहर्षक लढती, डोळ्यांचं पारणं फेडणारा सोहळा, कुस्ती क्षेत्राला चालना आणि प्रेरणा देणारी शिरूर तालुका कुस्तीगीर संघाची सर्व कार्यकारिणी, निर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळे पदाधिकारी, जागृत संघटन.
दोन कुस्त्या चालू आहेत, म्हणजे बाहेरचा पॉइंट नाही. लाल चार निळा शून्य जे ऑब्जेक्शन आलं होतं, झालं कन्फर्म? हा हा घ्या, ही पारदर्शका, त्यामुळं फक्त ऑब्जेक्शन टाका. आपल्याला कुठलाही वाद न करता संवाद साधून प्रत्यक्ष पाहिलं जाईल. आता कॅमेरे आहेत, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही. आपल्याला डाऊट आला पॉइंटचा, शबास, वारे वा बहादर, काय कुस्ती चालली बहा. सागर कानगुडे आलाय का? सागर तयार आहे एकदम. रेड काशो रोहन सोंडेकर, रोहन सोंडेकर वाजेवाडी मॅट जवळ या पटकन. ओंकार नलगे इनामगाव रेड कास्ट्यूम मॅट जवळ या. साहिल मस्के नाहोरा ब्ल्यू कास्ट्यूम. भारंदाज डावाचं उत्कृष्ट प्रदर्शन, वा, याला म्हणतात तोडीस तोड सुरुवातच मांडवगण पराडामध्ये चुरशीच्या लढतीनं. अशी चिगर आणि चिनारी पहा, काय कुस्ती चालली. दहा तीन, लाल दहा निळा तीन. बोर्डवरती आपल्याला गुणफलक पाहायला मिळतोय. या बाजूच्या प्रवेशद्वार एकाच कोचनं करा, सगळेच वस्ताद होऊ नका, एकानच कोचिंग करा. आपल्या पैलवानाला आवाज बी गेला पाहिजे. संपलेल्या कुस्तीत अर्जुन लकडे का? हा, अर्जुन लकडे बरोबर आहे. अर्जुन लकडे वडगाव रसाई बरोबर का?